सोलापूर जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी इशाधीन शेळकंदे यांची बदली झाली असून त्यांची राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विशेष कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
सोलापूर जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी इशाधीन शेळकंदे यांची बदली झाली असून त्यांची राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विशेष कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. शेळकंदे यांच्यासोबतच सोलापूर जिल्ह्याचे तत्कालीन निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांची सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विशेष कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागानं 30 एप्रिल रोजी हे आदेश काढले. शेळकंदे यांना ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदावर तब्बल 3.25 वर्षे होऊन अधिक कार्यकाळ झाला होता, त्यामुळं ते बदलीला पात्र होते. दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीवेळी त्यांची गट विकास अधिकारी पदावर बदली झाली होती, परंतु मॅटमध्ये जाऊन त्यांनी बदलीला स्टे आणला होता.